मुंग्या चावल्या बाळाला माझ्या.
न करता माझी बॉडी.
अगो बाई गो, ऐ! केकडा व्यायाम करायला असं वाटायले. तुमच्या घरात जर लहान मुलं असेल तर हा व्हिडिओ नक्की दाखवा त्यांना. तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळचे 6 वाजलेले आहेत आणि आम्ही सगळी लवकर उठले आहे, कारण चुटकी हो का अभ्यास करायला लागले. तर अभ्यास करायला लागले ती, कारण तिची एक्झाम जवळ आल्या. आणि ह्या आमच्या मॅडम सकाळ सकाळी आमच्यासाठी चहा बनवून देत आहेत. हा हा हा, चहाचा एकदम मस्तपैकी सुगंध आलेला आहे, घमघमाट झालेला आहे, हे की नाही? आमच्या मॅडम सकाळी सकाळी आमच्या पोटासाठी लागलेले आहेत कामाला. तर पिला काय आहे शाळेत, काय आज? हां मित्रांनो, आज संडे आहे तरी आज स्कूल आहे.
आज उद्या 26 जानेवारी आहे आणि आज प्रॅक्टिस घेणार आहेत त्याची, त्यामुळं आज स्कूल आहे.
त्यामुळे आज स्कूल आहे झालं. <laughs> आमचा रेडिओ थांबला. तर मित्रांनो, चहा प्यायला या. आम्ही असं फुलपात्रातनं चहा पितोय, कारण ह्यातनं चहा पिल्याशिवाय आम्हाला चहा पिल्यागत वाटत नाही. आणि काल चुटकीनं हे बॉर्बन पण आणलेलं, मग चुटकीला म्हटलं घेऊ काय, तर बाबा घ्या, मी घेतो नंतर म्हणते. पुणे तर पोरगी तुझी सारखं सारखं शाळेत असताना दुकानला जाऊ काय म्हणते.
बाबा तिथंच आहे ना.
हां, सारखं दुकानला पळते तिथे. बाबा आपला काय बोलत नाही म्हणून, हे की नाही?
लहान आहे असंच की रे.
हे केवढं भारी काढले पाकिट, पाकिट एवढं एवढंच काढले बघ हे.
फोडू नकोस, फोडू नकोस ते.
काय <laughs> बघ की केवढं भारी आहे, एवढं एवढंच आहे आणि व्यवस्थित असं. पिला कुठून घेतलीस हे?
माई ट्रेडर.
तिथून घेतलीस हे? बरं बरं, ओके. तर मित्रांनो, या चहा प्यायला.
तर नमस्कार मित्रांनो, राम राम. तर सकाळ सकाळी बाबा व्यायाम करत आहे <laughs> आणि मी पण कधी कधी व्यायाम करते, पण बाबा
कधी कधी
होय कधी कधीच करतोय की मग. मी पण कधी कधी व्यायाम करतोय, पण बाबासारखं मला कधीच जमत नाही.
जमेल की ग, असं म्हणाय नाही जमत नाही की.
जमणार की. पण धडपडत मी करत असते.
वाह.
बाबापेक्षा भारी व्यायाम करतेस तू. बाबानं तुझ्याकडनं शिकलाय.
कर बघू, कर बघू. मित्रांनो, जे जोर बघा, हिंदू पुशअप्स. हा
हात जवळ. एवढं नाही
आज जवळ, एवढं जवळ घेत्यात. हा, ऐ! केकडा व्यायाम करायला असं वाटायले.
पिल्या, बघ की, असं सरळ झोप निवांत एक झोप काढ.
मी असं पण करतो.
केकडा केकडा
झालं?
रोज जरा जरा करायचा आणि हात जवळ घ्यायचा. तू कर बघू.
न करता माझी बॉडी.
अगो बाय गो, होय ते तर आहेच सोड. मित्रांनो मला हरवते ते, उचलून आपटते मला ते.
हा हा, ते लई झालं काय? एक तर तुझं पटतंय सगळ्यांना.
हा होय पटते.
हा, म्हणणाऱ्याची बायको काय,
हा पलवान आहे, पलवान आहे.
बायको आहे का?
हा केस लय खराब झालं. हे भास्कर भास्कर, तुझ्या पप्पाने मारलेलं असं. हे बघा काय करायला, काय करायला.
Pre-primary section to deliver the speech.
उद्या 26 जानेवारीची तयारी. काय करायलास गं?
काय नाही, धरून बसलो.
नुसतं धरून बसून हो, कामाच पण बघ.
कामच.
अच्छा हे पायात धरून बसलास वे?
हा.
हां गो बाळ माझं ते आवर आवर. तर मित्रांनो आम्ही जातो कॅन्टीनमध्ये.
I request Anish Anuja Patil to deliver her speech.
काय खाणार आहेस? काय काय खाणार आहेस? काय खाणार आहेस?
Pizza, burger, French fries.
pizza नाही, कॅन्टीनमध्ये काय खाणार आहेस सांग.
काय आहे कॅन्टीनमध्ये?
का सांग की.
भेंडी आहे काय?
भेंडी पाहिजे तुला? भेंडी असते. नाश्त्याला काय खाणार आहे? समोसा वगैरे काय खाणार आहेस?
Young minds carry strong ideas, confidence, and responsibility towards the nation.
बघायला पाहिजे आता. बरं ना, बघून ये नंतर सांग मला. पाय काढ. तर मित्रांनो मी आता चाललो आहे नाश्ता करायला. नाश्ता नाही, मी कॉफी प्यायला चाललो आहे. मगाशी एकदा पिला आणि अजून एकदा पिणार.
We now move ahead to the secondary session speeches where students will share their
तर आमचे colleagues मला बोलवत आहेत, लांबूनच मला हाक मारत होते. चलो आता कॉफी टाईम झाला आमचा. आपला परवाचा ब्लॉग खतरनाक झाला.
झालं की बघितलं का?
बघितला का ब्लॉग?
नाही मॅडम, मी पुंगशा होतो काय
तुम्ही माझ्याकडे बघा, मी तुमच्याकडे बघतो.
उद्या तर मलाच काय माहित.
सर हे वायरलेस आणलंय खरं काय?
ऑपरेटर देत मॅडम, ऑपरेटर दिला नाही तुम्ही.
हो माय गॉड
ऑपरेटर मेन आहे.
मॅम, दिलाय खरं वायरा कुठं काय लावायचं माहीत नाही आम्हाला. आई मॅम कुठं तर जळलं मिळलं तर चार पैसे आम्हाला मारायला लागायचे.
जिथं मॅच होते तिथं मॅच करणार.
सर तुम्ही हे आणलाय वायरलेस काय, पण हे तुम्हाला माहिती आहे कसं जोडायचं? कुठं तर घालून जाळून टाका, उद्याचा कार्यक्रम खतरनाक होणार आहे. हां शुभ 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 बोलणार आहे, शुभ बोल ऐक नाही.
कशाला मॅच करायचं काय कळलं मॅडम. कुठं मॅच करतो?
सर हे बघा, हे वायर आहे की नाही तुम्ही जे घातलाय ते बरोबर आहे.
मॅच कर, बरोबर मॅच करणार.
मित्रांनो वायरलेस हे काय आहे? हे कशाचं आहे?
काय माहिती.
सर,
आपण जरा हे आधी ऑलरेडी लावले, हे बघून बघूया आपण. हे ब्ल्यू कुठे घातलंय तुम्ही? कुठे घातलंय वायरलेस?
त्याला चेक करतो.
हे फ्रिक्वेन्सी वाढवायची असते हे, बरोबर.
हॅलो हॅलो
अहो हे चालू करा की.
ते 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 पहिलं प्लग घाला.
आहे हो, प्लग घातलं नाही, चालू करा हे. आवाज फुल सोडा.
ट्रॅकचा.
हा येस, ट्रॅकचाच आवाज वाढवा. नाही असं म्हणावं असं नाही, तेवढा माईकचा वाटतोय ना तेवढा. हा माईक बंद करा, माईक बंद करा. हा आता आला. हॅलो हॅलो, मी काय म्हणतो, जरा ट्रॅकचा आवाज कमी करा. ट्रॅकचा आवाज कमी करून नाही तुमचा असा व्यवस्थित ठेवा. हा बरोबर. परत आवाज हे माईकचा आवाज बघा कसा यायला. असं ट्रेवल वाढलं का वाटायला आहे का आवाज बघा जरा कर्कश असं.
ओ सर, काय सर?
काय करू पिल्या सांग, झेंडा लावायचा तसं प्रॅक्टिस करायला. होय काय?
हनुमान.
दुरी तोच घ्या मग, तोच घ्या.
बोर झालोय मी इथं बसून. दोन समोसे खाल्ले तरी माझी भूक मरणा.
हा
तर 26 जानेवारी उद्याच आहे, त्यामुळे सगळी तयारी चालू आहे.
हा, आणि तू निवांत बसल्यास ते पण सांग
होय, कंटाळलोय मी, कंटाळलोय.
जरा, काय तर बाबांना मदत करायची बिरायची काय आहे का? हा
कंटाळलोय.
काय कंटाळा म्हणून सांग.
आई, जे जे खरं आहे तेच सांगायलंय की. ते काय करायलंय?
हे तुला काय करायला सांग बरं, तुला काय डोळ्यात दिसतंय सांग बरं.
<laughs> तुम्ही वे दोरी सोडवालाय.
हा आहे की नाही? हा मग तर मित्रांनो, आता जस्ट हे जे झेंड्याची आम्ही प्रॅक्टिस केला आहे, झेंडा उद्या कसा फडकवायचा, आणि मी फर्स्ट टाइम मी प्रयत्न केला आहे, तर उद्या कळेल की काय होणार आहे काय नाही, आहे की नाही? मित्रांनो प्रॅक्टिस तर चांगली केली आणि उद्या व्यवस्थित झेंडा फडकवणार आहे. येस, आणि ही जिम्मेदारी माझ्याकडे आहे. प्राऊड मुवमेंट आहे माझ्यासाठी, प्राऊड मुवमेंट आहे. काय आज ठेवायचं मटेरियल उद्या उद्या सकाळी वेळ होणार.
उद्याच्या मित्रांनो, उद्याच्या कार्यक्रमाचे गेस्ट बघा हे. नुसतं हात.
आम्ही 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 हमाल.
आणि हे न्यू शिपाई.
अरे हमाल, अरे बजरंगाची कमाल हमाल. काय पुढे काय?
हा.
हा, तर यांना प्रचंड मताने इनको मत मत दो,
विजय करा.
मग सर
इनको मत दो, इनको मत दो.
सर.
हळूहळू हळूहळू सर सर मोडलेलं नाही ते, नाही नाही, ते सिस्टमच तसं आहे.
वाटते पण ते मोठं. तिकडून उचला सर, पंकज सर, फक्त तुमच्या पायात ठेवा.
पंकज सर तिकडून उचला, तुम्ही भले ताकद लावत नसला तरी तिथे लावली पाहिजे.
<laughs>
पंकज सर कसे आहेत, त्यांना जास्त कीबोर्डची सवय, त्यांच्या बोटामध्ये ताकद.
हे नुसतं असं.
हां, बोटांमध्ये ताकद आहे त्यांच्या.
म्हणून तरी बॅटरी लागली.
गोविंद सर कुठे गेले?
गोविंद सर सध्या मॉरिशसला नाहीत, सध्या हिमालय पर्वतावरती आहेत, ध्यानस्थ अवस्थेत आहेत, ध्यानस्थ स्थितीमध्ये आहेत.
मॉरिशसला आहेत का?
ओम गोविंदाय नमः, ओम ओम गणाजी नमः.
फोन पण उचलत नाही सर. फोन उचलला तुमचा, तुम्ही ट्राय केला?
बाबा इथं अभ्यास करायला नाही येत, इथं जोक मारायला येत सगळीजण,
हा कोण पिल्या? ए पिल्या, त्या गाढवाला ताप आला असेल बघ.
सगळी. कुठं आहे गाडं?
जा इथं.
तर मी तर बसून कंटाळलोय, आता काय करू असं झालंय मला. आता खेळायला तर कोण नाही आहे. बाबाला मी सांगितलेलं बॉल घेऊन येतो म्हणून, तरी ऐकले नाही.
तिला सांगायला टीचर तर होऊ नको का?
होय, टीचर तेवढं होऊ नको, आयुष्यात काय व्हायचं ते.
तर आता स्कूल सुटली आहे, म्हणजे बाबांची स्कूल सुटली आहे 3 वाजता आणि उद्याचं 7 टायमिंग आहे.
7 7.
तेच की बघ 7.
हा, 7 टायमिंग आहे आणि संडे असून आज आम्ही स्कूलला आलोय.
आणि किती उशीर.
होय, बाबा टीचर आहे म्हटल्यावर आता काय करायचं? आज सुट्टी आहे.
सुट्टी आहे सर, आणि शाळा 3 वाजले.
होय, 7 असेल 6:30 यायला पाहिजे. काय म्हणता?
4:30.
येता मी पण येतो 6:30.
चालतंय, ओके, बाय बाय.
चालते, ओके, बाय बाय. हा,
आणि मी दिवसभर यातनं पाणी पिलो नाहीये.
कॅन्टीन मध्ये नाश्ता केला तर पाणी पिलं नाहीस?
होय.
तर मित्रांनो, उद्या 26 जानेवारी असल्यामुळं गाडी मला धुवायला लागणार आहे आणि गाडीवरचा जो कवर आहे की नाही त्याच्यावरचा धुरळा बघा, धुरळा नुसता धुरळा.
तशी गाडी आतून व्यवस्थित आहे, फक्त पाणी मारून पुसून घेतो म्हणजे आपलं काम ओके. तर मित्रांनो, आपली गाडी धुवून झालेली आहे, फक्त पुसून घेतली की आपलं काम झालं. ओके, धन धन कवर घातल्यामुळे आपलं काम निम्मं हलकं झालेलं आहे. तर मित्रांनो, आपली गाडी मस्तपैकी पुसून पण झालेली आहे आणि आता आपण कवर घालतोय. आता सकाळपर्यंत गाडी आणि परत धुरळ्यानं भरेल. चलो बाय बाय. मस्तपैकी हातपाय धुतो आणि जाऊन वरती चहा पितो. पहिला माझ्या बाळाला बोलवतो, कारण मला एकट्याला कवर घालता येत नाही. गाडी मस्तपैकी टकाटक झालेली आहे. पहिला हे खाली घेऊया आपण. पिलो घे कवर घे, तिकडं घालूया आपण कवर. माझं बाळ आलं कवर घालायला. मुंग्या चावल्या बाळाला माझ्या. तिथं मुंग्या आहेत रे. जा मम्मीला विचार, उद्या 26 जानेवारीला येणार आहेस का सकाळी तू म्हणून.
मला जोरात मुंग्या चावल्या. आई ग, अजून ते चावतात ते जरा हे खाजवा लागले नाही. मम्मीला विचारू. मम्मी काय करायलास?
ओरे. काय पिलं, जरा टाइमपास करावं, गेम खेळून. बाबा काय म्हणलं पण?
आ
फेसवॉश टाक रे.
हा ए पडला, पहिल्यांदा पडला.
हां असू दे.
उद्या लवकर आवरलं तर येणार पिल्ले.
ये की बाई.
Try try but don't cry.
रडतेस तू?
नाही बाई, हा.
मग
मी रडल्यावर कसं व्हायचं पिल्या? चालेल का तुला मी रडल्यावर?
नाही.
मग मग ग कसं विचारल्यास?
तर आता मी चाललोय स्टडी करायला. हा करतोय आम्ही एका विषयाचं आणि टाकतोय किती हजार. त्याचं पण आम्हाला 1000 विषय नाहीच आहे सोडा, 7 आहेत, त्यामुळं 2च विषय आहेत काढल्यात. फक्त एक विषयाचं करायचं होतं मला, 2 विषयाचं काढल्यात. तर बाबा माझा आज अभ्यास घेणार आहे.
हां, आणि तू बोंबलत फिरायलास तरी तुला 17 वेळा सांगितलं की.
<laughs> आणि मम्मी काय करायलास?
काय करू पिल्लू?
काय करायलास? चपाती.
चपाती करायलोय. तुम्हाला भूक लागते आता थोड्या वेळात.
हे छोटं आहे काय?
पिल्लू पिल्लू.
<laughs> हे मोठं आहे.
बाकीचे सगळं मोठं.
हे मला जरा मोठं वाटायलंय.
मग काय करू पिल्लू, छोटं करू त्याला?
<laughs> आणि काय करायचं राहिलंय?
कुछ भी नहीं, सब हुआ है, सिर्फ चपाती.
कुछ भी नहीं. सब्जी भी हुई है? क्या हुई सब्जी?
सब हुआ.
क्या है?
सब्जी क्या बोलते उसको?
मसूर. अख्खा मसूर, अख्खा मसूर.
मसूर. अख्खा? अर्धा का नहीं मग?
अर्धा मसूर हम नहीं करते.
क्यों?
हमको अर्धा अच्छा नहीं लगता.
उसमें क्या फर्क होता है?
वो पूरा होता है, वो आधा होता है, ये फर्क होता है.
हाँ, तो आपको आधा नहीं पसंद, पूरा पसंद है.
हम्म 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 हम्म.
क्या मम्मी?
क्या ओवी, क्या बोल रही है?
क्या बोलने लगे?
चपाती कवा शिकेगी तू?
सीखी तुम्हें.
कैसे शिकी?
हाथ से.
हाथ से. नकाशा शिकी तू?
हाँ?
गोल गोल नहीं शिकी?
<laughs>
नकाशा बनाती है, नकाशा.
तो मैं आर्टिस्ट हूँ, आर्टिस्ट.
हम्म
किससे भी नकाशा बना सकती हूँ मैं.
हम्म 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 हम्म. बढिया आई.
मला एक सांग, सिंग्युलर म्हणजे काय आणि प्लुरल म्हणजे काय?
सिंग्युलर म्हणजे एक, प्लुरल म्हणजे अनेक.
गुड. आता we use singular verbs with uncountable nouns. Uncountable nouns म्हणजे काय?
अनकाउंटेबल म्हणजे ज्याला काउंट पण करता
करता येत नाही. हां, जसं की
मिल्क, वॉटर, स्टार्स असे.
ओके, एटसेट्रा म्हणायचं.
हेअर, एक्सेट्रा.
एटसेट्रा.
एटसेट्रा.
हां, ETC. We use plural verbs if two or more objects are joined by. म्हणजे प्लुरल वर्ब्स म्हणजे काय? एकवचनी. हां.
अनेक.
हां, सॉरी, अनेक वचनी वर्ब्स. हां, मग ते समजा if two or more objects म्हणजे जर दोन किंवा अधिक ऑब्जेक्ट्स असतील तर त्याला कसे जोडतात, कशाने जोडतात? अँडने जोडतात.
अँड.
कशाने जोडतात?
अँड.
अँडने. आता स्कूल्स, आता इथे बघ वाक्य, schools and youth clubs आले का? येस, स्कूल्स म्हणजे अनेक स्कूल्स, अँड युथ क्लब्स म्हणजे अनेक youth clubs offer many opportunities हां to take part in sports. He, she, it असेल आणि क्रियापदाचं पहिलं रूप असेल तर नेहमी क्रियापदाला एस लावावा लागतो. कुठे गेली मीना? हा, इथं आहे. मीना लाईक आईस्क्रीम, तर मीना लाईक होत नसते, मीना लाईक्स आईस्क्रीम असं होत असते. कळलं? हां, समजलं का मित्रांनो तुम्हाला? तुमच्या घरात जर लहान मुलं असेल तर हा व्हिडिओ नक्की दाखवा त्यांना. लहान मूल म्हणजे आता 10वीपर्यंत शिकत असेल तर 10वीपर्यंत ग्रामर उपयोगी पडते हे, आणि हे रूल खूप महत्त्वाचे असतात. तर मित्रांनो, आता ही चुटकी बिग बॉस बघत आहे. ही चुटकी म्हणजे मोठ्या चुटकीने लावलेलं आहे बिग बॉस. खरं तर आमचं बिग बॉस हे आहे.
बिग बॉस चाहते हैं, जो ये चाहते हैं वही होता है. है ना पिल्या?
और ये मिनी बिग बॉस.
हाँ, मिनी बिग बॉस है.
Mini boss, mini boss.
Mini boss है मोठे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण हा इथे समाप्त करू. परत भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा.
बघत राहा. पा पा पा.
पा पा. इन आँखों के मस्ती. डोक्यावरचा हात काढ. असू दे मित्रांनो, बाय बाय, गुड नाईट. आमची फालतूगिरी अशीच चालू राहणार.
Yeah.
Bye bye.